नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण मेथीची भाजी घालून झणझणीत असं पिठलं बनवतोय. अगदी कमी वेळात आणि साध्या सोप्या पद्धतीने आज आपण पिठलं बनवणार आहोत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. यामध्ये फक्त आपण कोवळी पानं घेतलेली आहेत, खूप जास्त जून देठ वगैरे असे घेतलेले नाहीत, तर फक्त पानं पानं असे घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला भाजी चिरावी लागत नाही. आणि ही भाजी स्वच्छ निवडून धुवून ठेवलेली आहे, यामधलं पाणी पूर्णपणे निथळण्यासाठी. भाजीतलं पाणी निथळेपर्यंत आपण त्यासाठी लागणारं एक वाटण बनवूयात. तर इथं मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे घेतलेला आहे, थोडंसं आलं आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आम्ही खलबत्त्यामध्येच हे छान असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जाडसर असं हे ठेवलेलं आहे, खूप जास्त बारीक केलेलं नाही. तुम्ही मिक्सरमध्ये करून घेतलं तरीही चालेल, पण अशा प्रकारे थोडंसं जाडच ठेवायचं. आता इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गाठ ठेवायची नाही. अशा पद्धतीने अगदी छान असं हे स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पिठलं देखील छान तयार होतं, त्यामध्ये अजिबात गाठी तयार होत नाहीत आणि अगदी स्मूथ असं पिठलं तयार होतं. त्यामुळे अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकही गाठ यामध्ये राहता कामा नये. तर इथं पिठलं बनवण्यासाठी आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल अगदी छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. छान असा थोडासा रंग बदलला, थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. कांदा एक दोन मिनिटं छान आपण असा परतून घेतलेला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. कांद्याचा कच्चेपणा, जो कच्चा वास असतो, उग्र वास कमी झालेला आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता देखील छान असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे लसूण आणि मिरचीचं जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. ते देखील छान असं परतून घ्यायचं आहे. मिरचीचा, लसणाचा जो कच्चेपणा, आलं जिरं आपण जे कच्चंच घातलेलं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपण एक मिनिटभर छान असं सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान खमंग असं भाजून झालेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडासा हिंग घालून हे छान मिक्स करून घेऊयात. आता तेलामध्ये आपण टाकलेले सगळे पदार्थ छान असे मिक्स झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण जी मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे स्वच्छ धुवून ती घालून घेऊयात. मेथीची भाजी घातल्यानंतर छान अशी मिक्स करून घेऊया. भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरसुद्धा छान अशी मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवून या भाजीला एक मिनिटभर वाफ देऊन घेणार आहोत. भाजी छान अशी वाफवून घेणार आहोत.
इथं तुम्ही पहा, एक दोन मिनिटांनी छान अशी भाजी अर्धी शिजलेली आहे, छान वाफ आलेली आहे भाजीला, तुम्ही इथं पाहू शकता. आता त्यामध्ये आपण एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहोत. इथं गार पाण्याचा वापर करायचा नाही, तर थोडंसं गरमच पाणी वापरायचं आहे. आपल्याला जेवढं पिठलं करायचं आहे त्या प्रमाणात इथं पाणी घालून घ्यायचं आहे. इथं आपण थोडंसं गरम पाणी वापरल्यामुळे या पाण्याला लगेचच उकळी येते, पण आपण पाणी उकळूपर्यंत वाट बघायची नाही. तर पाणी थोडं गरम झालं की आता लगेचच आपण जे बेसन पिठाचं बॅटर करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने एका हाताने ते बॅटर ओतायचं आणि दुसऱ्या हाताने हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हात हलवत सतत राहायचा आणि हे बॅटर पाण्यामध्ये अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण बॅटर पाण्यामध्ये आधीच तयार करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याच्या गाठी होतच नाहीत. पण तरीसुद्धा जर पाणी जास्त उकळलं आणि आपण त्यामध्ये जर बेसन पीठ घातलं तर ते लगेचच गाठी होतात. त्यामुळे अशा पद्धतीने पाणी उकळू द्यायचंच नाही. थोडंसं गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये बेसन घालून अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. इथं पहा, आपली अजिबात एकही गाठ झालेली नाही. पीठ छान असं स्मूथ या पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. परत एकदा हे पीठ आपण एक मिनिटभर छान असं मिक्स करून घेणार आहोत, छान असं हलवून घेणार आहोत. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवून हे पाच ते सहा मिनिटं छान असं वाफवून घेणार आहोत. जर बेसन पीठ अगदी व्यवस्थित शिजलं तर पिठलं चवीला खूप छान लागतं. जर बेसन पीठ शिजलं नाही तर ते पिठलं अगदी असं पिठाळ लागतं, त्याला अजिबात चव नाही लागत, बेचव लागतं. त्यामुळे बेसन पीठ आपण पाच ते सहा मिनिटं छान असं शिजवून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवूयात, आपण हे पाच ते सहा मिनिटं वाफवून घेऊयात. इथं पहा, पाच ते सहा मिनिटांनी आपण झाकण उघडलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपलं पिठलं छान असं शिजत आहे, छान पीठ शिजलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपली भाजीसुद्धा छान मिक्स झालेली आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित अशी शिजलेली आहे.
अशा पद्धतीने आपलं मेथीची भाजी घालून झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी किंवा भातासोबत नक्की एक वेळ अशा पद्धतीने ट्राय करून पहा. असं दबदबीत लपलपीत असं पिठलं चवीला एक नंबर लागतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.